एखादी गरोदर बाई भेटली तर तिला सांगतो की जर तू बाळाला स्तनपान केलंस व्यवस्थित तर तुला ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण कमी होईल.
स्तनामध्ये एखादी गाठ असणे, जी बऱ्याचदा पेनलेस देखील असू शकते, जी हळूहळू वाढत चालली आहे, ही अशी लक्षणे असतात CA ब्रेस्टची. आहार इम्बॅलन्स डाएट वगैरे असेल, ओबेसिटी असेल तरी ह्या स्त्रियांना जास्ती रिस्क फॅक्टर्स आहेत CA breast होण्याचे.
दरवर्षी ऑक्टोबर महिना स्तन कर्करोग जनजागृती महिना म्हणून साजरा केला जातो. वाढते वय, ताण, लठ्ठपणा, हार्मोनल औषधांचा वापर आणि अनियमित जीवनशैली यामुळे या आजाराचे प्रमाण वाढताना दिसत आहे. त्यामुळे आशा वर्कर्स या दररोज 50 ते 60 महिलांना भेटतात आणि स्तन कर्करोग तपासणीचे महत्त्व पटवून देतात. महिलांनी भीती न बाळगता तपासणी करा, आरोग्य सांभाळा हा संदेश आशा वर्कर्स देत आहेत.
आम्ही आशा वर्कर आहोत. नवीन थेरगाव रुग्णालयाअंतर्गत आम्ही कार्य करतो. गेली 10 वर्ष झाले आम्ही इथं कार्य करतो. तर स्तनपान, जसं महिलांना आम्ही स्तनपानाची माहिती देतो त्याचप्रमाणे स्तनाच्या कॅन्सरविषयी पण माहिती देतो. एखादी गरोदर बाई भेटली तर तिला सांगतो की जर तू बाळाला स्तनपान केलंस व्यवस्थित तर तुला ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण कमी होईल. त्याचप्रमाणे तिने तिच्या आहाराकडे लक्ष दिलं पाहिजे, व्यायामाकडे लक्ष दिलं पाहिजे, कुठले पदार्थ खाल्ले पाहिजेत, कुठले पदार्थ न खाल्ले पाहिजेत ह्याचीसुद्धा माहिती आम्ही त्या महिलांना देत असतो स्तनाच्या कॅन्सरसाठी.
काय लक्षणे आढळून आलेत का आपल्यावर?
आता एखादी महिला जर म्हटली की ताई बरेच दिवस झाली मला स्तनामध्ये गाठ आली आहे, तर आम्ही तिला पहिल्यांदा स्वतःचं स्वतः स्तनाची चाचणी करायला सांगतो, जी स्वतःला उभं आरशात उभं राहून करायची असते. स्तनाचा आकार वाढला आहे का, एक स्तन खाली गेला आहे का, स्तनावर सूज आहे का, या प्रकारे जर तिने तपासणी केली आणि आपण जर तिला डॉक्टरांकडे त्यानंतर घेऊन आल्यावर बाकीचं सगळं चेकअप होतं, मेमोग्राफी वगैरे केली जाते तिची स्तनाची, आणि मग तिथून पुढं त्यातनं निदान निघतं की तिला काही त्रास आहे का नाही ते. याविषयी ना सर रिस्पॉन्स चांगला आहे. कसं की आता सगळे जनजागृत झालेलेच आहेत आणि आपण पण जेव्हा कार्यक्षेत्रात जातो आणि लोकांना सांगतो की ह्याची गरज का आहे जास्त, कारण की आपण बऱ्यापैकी बघितलं आहे की बऱ्याच लोकांना काही काही गोष्टी लपून ठेवतात. मग आपण जर थोडी जनजागृती केली, थोडी माहिती दिली की हा आजार होऊ नये म्हणून आपण काय काळजी घ्यायची, आपण जीवनशैली कशी ठेवायची, या जीवनशैलीवर आणि लोक आता एवढे ॲक्टिव्ह झालेले आहेत की आपल्याला सांगायच्या आधीच ते काही काही गोष्टी आपल्याला सांगतात माहितीपोटी, किंवा आम्ही त्यांच्याकडे सारखं फिरतोय त्या हिशोबाने ते आम्हाला सांगतात, ताई आमच्या मुलीला थोडीशी गाठ जाणवती आहे तर थोडंसं एकदा एक्झामिन करायला कुठल्या दवाखान्यात जाऊ, आपल्या इथं कुठल्या नंबरला जाऊन भेटू, अशा प्रकारे माहिती दिल्यावर लोक चांगला रिस्पॉन्स देतात आपल्याला.
स्तन कर्करोग म्हणजे आपण त्याला इंग्लिशमध्ये CA breast देखील म्हणतो. हा आपल्या स्तनातील कुठली गाठ असते जी आतर अवयवांना सुद्धा ती पसरू शकते आणि ही आपल्या लाईफ थ्रेटनिंग असू शकते. तर ह्याचे लक्षणं जर तुम्ही विचारले तर सगळे लक्षणं एक तर बेसिक म्हणजे की लंप किंवा गाठ असणे स्तनामध्ये, नंतर स्किनवरती किंवा त्वचावरती काही डिम्पलिंग किंवा काही अल्सरेशन असं काही दिसलं तर ते सुद्धा त्याची लक्षणं आहेत. कधी कधी निप्पल रिट्रॅक्शन सुद्धा ही त्याची एक सिम्पटम किंवा साईन आहे म्हणता येईल. साधारण बेसिक ह्याचे लक्षणं हेच आहेत की बाबा स्तनामध्ये एखादी गाठ असणे, जी बऱ्याचदा पेनलेस देखील असू शकते, जी हळूहळू वाढत चालली आहे, ही अशी लक्षणे असतात CA ब्रेस्टची.
महिलांनी स्वतः तपासणी कशी आणि किती वेळा करावी, या कोणत्या टप्प्यावर डॉक्टरकडे जाणं आवश्यक ठरतं?
युजली हे सगळ्याच महिलांनी केलं पाहिजे, especially till the age of 40, म्हणजे 40शीपर्यंत तरी आपण सगळ्यात पहिलं त्यांना सांगतो की सेल्फ एक्झामिनेशन करणं जरुरी आहे प्रत्येक महिन्याला. आणि ते कसं बघायचं म्हणजे की आपण स्तनाला 4 क्वाड्रंट्समध्ये डिवाईड केलं जातं आणि प्रत्येक क्वाड्रंट हा व्यवस्थित महिलांनी स्वतःनी आपल्या चारही बोटांनी और हाताने चेक केलं पाहिजे की कुठे आपल्या काही गाठ वगैरे काही लागते का, ही ब्रेस्ट बाकीच्या क्वाड्रंट्सच्या हिशोबाने काही डिफरंट आहे का, आणि हा साईज आणि शेप हा कन्सिस्टंट आहे का, काही चेंज होतोय आपल्या ब्रेस्टचा साईज.
सर, यासाठी एक विशिष्ट तपासणी केली जाते मेमोग्राफी म्हणून. ते मेमोग्राफी तपासणी म्हणजे काय आहे आणि ही कधी करावी लागते?
बेसिकली आता जसं मी म्हणलं की सेल्फ एक्झामिनेशनमध्ये जर आपल्याला काही गाठ वाटली जी संशयास्पद असू शकते, तर आपण जाऊन डॉक्टरांना भेटलं पाहिजे. आणि डॉक्टरला जेव्हा असं वाटेल की ही खरंच नॉर्मल गाठ नाही वाटत आहे, ही कदाचित कॅन्सरची असू शकते, तर मग ते आपल्याला मॅमोग्राफी ॲडवाईस करू शकतील. आणि युजली मॅमोग्राफी म्हणजे हा एक आपल्या स्तनाचा एक्सरेच आहे आणि हा 40शीनंतर तर वार्षिक म्हणजे वर्षातनं एकदा हा सगळ्याच महिलांनी केला पाहिजे ॲज अ स्क्रीनिंग टेस्ट म्हणून.
सर, स्तन कर्करोगाचा उपचार नक्की कोणत्या कोणत्या पद्धतीने केला जातो?
CA ब्रेस्टचा म्हणजे स्तन कर्करोगचा जो उपचार आहे सध्या आता तो खूप ॲडव्हान्स झालेला आहे. जर आपल्याला कन्फर्म झालं आणि वेळेत जर आपल्याला कळालं की बाबा ह्या आपल्या स्तनामध्ये खरंच गाठ आहे, तर ह्याला आपण ब्रेस्ट कन्झर्वेशन सर्जरीसुद्धा करू शकतो. म्हणजे की आता आधीसारखं कंप्लीट ब्रेस्ट काढायची जरूरतच नसते. जर तो लवकर पकडला गेला असेल आणि अर्ली ग्रेड्समध्ये असेल तर आपण फक्त तेवढाच कर्करोग किंवा जो तेवढाच कॅन्सरचा भाग काढून कंप्लीट ब्रेस्ट सेवही करू शकतो. आणि बाकी आता प्लास्टिक सर्जरी ज्यांनी आल्या आहेत की जेणेकरून हे कॉस्मेटिकली खूप व्यवस्थितरित्या करू शकतो.
यासाठी महिलांचा आहार, तणाव, हार्मोनल किंवा जेनेटिक फॅक्टर याचा प्रभाव असू शकतो?
डेफिनेटली काही रिस्क फॅक्टर्स आहेत ह्याच्यात CA ब्रेस्टमध्ये, जसं की म्हणलं की फॅमिलियल किंवा हेरिडेटरी रिस्क फॅक्टर्स असतात काही. सेकंड, आहार इम्बॅलन्स डाएट वगैरे असेल, ओबेसिटी असेल तरी ह्या स्त्रियांना जास्ती रिस्क फॅक्टर्स आहेत CA breast होण्याचे. सेकंड, मी म्हणेल की लेट किंवा no breast feeding at all हा सुद्धा एक रिझन आहे फॉर CA breast किंवा not reason, I say risk factor आहे CA breast होण्यासाठी.
भारत देशामध्ये या आजाराबद्दल अजूनही जागरूकता करण्याची गरज आहे.
100%, कारण की भारतामध्ये महिलांमधला मोस्ट कॉमन कॅन्सर आहे हा CA breast आहे. आणि ह्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे जर हा लवकर आयडेंटिफाय झाला, आपल्याला जर लवकर कळालं की CA breast आहे, तर हा कम्प्लिटली क्युअर होऊ शकतो.
समाजाने आणि माध्यमाने या जनजागृतीत नक्की कोणती भूमिका घ्यावी, काय आवाहन करा?
एक तर सगळ्या महिलांनी सेल्फ एक्झामिनेशन करायला पाहिजे आणि स्वतःला किंवा आपल्या नातेवाईकांच्या किंवा ओळखीच्या महिलांना जर कुठलाही लंप किंवा काही संशयास्पद गाठ वगैरे वाटली तर जवळच्या डॉक्टरला जाऊन ह्याचं निदान केलं पाहिजे.